नमस्कार मित्रांनो, माझं नाव शंकर घुगे. TECHGURU SHANKAR या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण U-DISE plus दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जर एखादा विद्यार्थी मध्येच एक शाळा सोडून दुसऱ्या शाळेत जातो तेव्हा जो विद्यार्थी आपल्या शाळेत आला त्या विद्यार्थ्याला युडायसमध्ये कसे IMPORT करायचे म्हणजे तो आपल्या पटावर दिसेल, हे आज आपण बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. चला तर मग करूया सुरुवात.
तर मित्रांनो, आपल्या मोबाईलमध्ये किंवा लॅपटॉपमध्ये गुगल क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. ब्राउझर ओपन झाल्यावर ब्राउझरच्या सर्च बारमध्ये U-DISE असे टाईप करा आणि एंटर बटन प्रेस करा. त्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. या पेजवर उजव्या बाजूला log in for all modules या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर युडायसमधील सर्व मॉड्यूल आपल्याला इथे दिसतील. आपल्याला स्टुडंट मॉड्यूलमध्ये काम करायचे आहे. आपल्याला आपल्या शाळेत एक विद्यार्थी काल परवा दाखल झाला आहे, दुसऱ्या शाळेतून तो इथे आलेला आहे, तर त्याला आपल्याला युडायसमध्ये IMPORT करायचे आहे. त्यासाठी आपल्याला U-DISE module log in करावे लागेल. U-DISE मॉड्यूलमध्ये स्टुडंट मॉड्यूलच्या सर्च बारमध्ये स्टेट निवडून घ्या आणि गो या बटनावर क्लिक करा. त्याच्यानंतर लॉग इनसाठी आपल्यासमोर अशा प्रकारची पेज येईल. या पेजवर वरच्या बाजूला युजर नेम टाकायचा आहे. युजर नेम हा आपल्या शाळेचा U-DISE number असतो. त्याच्यानंतर पासवर्ड, नंतर कॅप्चा आणि लॉग इनवर क्लिक करायचं. मी माझ्या शाळेचा युजर नेम आणि पासवर्ड गुगल क्रोमला सेव्ह करून ठेवलेला आहे, त्याच्यामुळं तो ॲटोमॅटिक आलेला आहे. तुम्ही युजर नेम आणि पासवर्ड टाकून घ्या, नंतर कॅप्चा फिल करून लॉग इन या बटनावर क्लिक करून घ्या आणि लॉग इन या बटनावर क्लिक करा. आता बघा, लॉग इन झाल्याबरोबर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. या पेजमधील करंट अकॅडमिक इयर दोन हजार चोवीस पंचवीसवर क्लिक करा. क्लिक केल्यावर आपल्यासमोर स्कूल इन्फॉर्मेशनचा एक पॉपअप विंडो ओपन होते. ती विंडो क्लोज करून घ्या. आता आपल्याला स्टुडंट मॉड्यूलचे डॅशबोर्ड दिसेल. आपण आता स्टुडंट मॉड्यूलच्या डॅशबोर्डवर आहोत. बघा, आपल्या शाळेत आत्ता या चार आठ दिवसामध्ये किंवा जेव्हा आपण सुरुवातीला विद्यार्थ्यांचे प्रमोशन केले, त्या प्रमोशन केल्यानंतर दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत विद्यार्थी दाखल झाला आहे आणि त्या विद्यार्थ्याला आता आपल्याला IMPORT करायचं आहे. तर आपण त्या विद्यार्थ्याला IMPORT करण्यासाठी आपल्याला स्टुडंट मॉड्यूलमधील IMPORT मॉड्यूल हे बघा, इथे डाव्या बाजूला IMPORT मॉड्यूल आहे, इथून आपल्याला त्या विद्यार्थ्याला IMPORT करायचे आहे. तर विद्यार्थ्याला IMPORT करण्यासाठी आपल्याला दोन गोष्टी माहिती असणे अत्यावश्यक आहे. एक म्हणजे विद्यार्थ्याचा पेन नंबर आणि जन्मतारीख. तर पेन नंबर कसा शोधायचा विद्यार्थ्याचा हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सा सांगतो. तर चला, डावीकडील मेनूमधील IMPORT मॉड्यूलवर क्लिक करा.
इम्पोर्ट मॉड्यूलवर क्लिक केल्यावर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज येते. बघा, जर विद्यार्थी याच राज्यातला असेल तर विदिन स्टेट इथे गो बटनावर क्लिक करा. जर दुसऱ्या राज्यातून विद्यार्थी आला असेल आपल्या शाळेत तर इथे क्लिक करा. बघा बघा आउट ऑफ आउटसाईड स्टेट आणि ही ड्रॉपबॉक्स इनॅक्टिव्ह स्टुडंटची लिस्ट असते या ऑप्शनमध्ये. तर आपला विद्यार्थी आपलाच महाराष्ट्र राज्यातीलच असेल तर या गो या बटनावर क्लिक करून घ्या. बघा, आता आपल्यासमोर जे पेज आहे या पेजवर बघा सर्च बाय पेन, विद्यार्थ्याचा पेन नंबर आपल्याला इथे शोधता येतो. पेन नंबर शोधण्यासाठी काय माहिती पाहिजे? विद्यार्थ्याचा आधार नंबर आणि जन्मवर्ष. इथे आधार नंबर टाकायचा विद्यार्थ्याचा, इथे जन्म नंबर जन्मवर्ष टाकायचं आणि सर्च फक्त वर्ष, हा तारीख आणि महिना नाही. आणि सर्चच्या बटनावर क्लिक केलं की इथे स्टुडंट पेन नाव आहे ना, इथे विद्यार्थ्याचा पेन नंबर येऊन जातो. मी विद्यार्थ्याचा पेन नंबर नोट करून ठेवलेला आहे, तर मी इथे तो टाकून घेतो. आणि त्या विद्यार्थ्याची इथे बघा डेट ऑफ बर्थ, पूर्ण जन्मतारीख टाकून घ्यायची आणि गो या बटनावर क्लिक करायचं. त्याच्यानंतर बघा आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल. या पेजमध्ये बघा student name, student status, Dropbox, missed season, mark dropout, other reason, म्हणजे ड्रॉपआउट करते वेळेस त्यांनी काय कारण निवडलं होतं ते सुद्धा इथे दिसतं. इथे बघा current schooling details, Dropbox, eligible class for admission second, second क्लासमध्ये ॲडमिशन करण्यासाठी हा विद्यार्थी पात्र आहे. तर बघा इथे विद्यार्थ्यांचं नाव येतं, विद्यार्थ्याची जन्मतारीख येते, विद्यार्थ्याचा पेन नंबर येतो, स्टुडंट सरळ I D येतो. सरळ I D जर आपण पहिलीच विद्यार्थी अपलोड करतो युडायसमध्ये तेव्हा जर टाकला असेल तर तो I डीसुद्धा येतो. आईचे नाव, वडिलाचे नाव, आधार नंबर हा शेवटचे चार अंकच विजि विजिबल असतात, बाकीचे star star. Name, student name as per Aadhaar हे पण दिसतं. आता आपल्याला खाली यायचं आहे. खाली बघा इम्पोर्ट टू दोन हजार चोवीस पंचवीस. बघा इथे आपल्याला कोणत्या वर्गात इम्पोर्ट करायचा आहे तो वर्ग निवडायचा आहे, सेक्शन निवडायचं आहे आणि विद्यार्थी आपल्या शाळेत कोणत्या दिवशी दाखल झाला ती तारीख टाकायची आहे आणि इम्पोर्ट करायचं. इम्पोर्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. इम्पोर्ट या बटनावर क्लिक केल्याबरोबर आपल्यासमोर एक असा मेसेज येतो, are you sure you want to import the student. विद्यार्थ्याचं नाव, सेक्शन, वर्ग आणि कोणत्या वर्गात इम इम्पोर्ट करतो ती माहिती दिसते. तर कन्फर्म या बटनावर क्लिक करून घ्या. बघा स्टुडंट सक्सेसफुली इम्पोर्टेड, हा विद्यार्थी आपल्या शाळेत आलेला आहे. आता आलेला आहे का नाही याची खात्री करून घेण्यासाठी तुम्ही डाव्या बाजूला लिस्ट ऑफ स्टुडंट आहे, याच्या साईडच्या छोट्याशा ॲरोवर क्लिक करा आणि ॲक्टिव्ह स्टुडंट या ऑप्शनवर क्लिक करा. ॲक्टिव्ह स्टुडंट क्लिक केल्यावर बघा इथे क्लास आहे ना, तुम्ही कोणत्या वर्गात तो विद्यार्थी निवडला आहे या ऑलमधून तो वर्ग इथे निवडून घ्या. दुसऱ्या मी दुसऱ्या वर्गात केला आहे आणि एंट्री स्टेटस हे ऑलच राहू द्या, आधार स्टेटस ऑल राहू द्या आणि या वर्गात तो विद्यार्थी शोधा. हे माझा विद्यार्थी एक नंबरलाच आलेला आहे वर्गात आणि ॲक्टिव्ह विद्या स्टुडंटमध्ये झालेला आहे, म्हणजे वर्गात विद्यार्थी आलेला आहे. अशा प्रकारे मित्रांनो आपण दुसऱ्या शाळेतून आपल्या शाळेत एखादा विद्यार्थी येतो तर तेव्हा त्याला इम्पोर्ट करू शकतो. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, कारण येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल.